नमस्कार. तेरा ऑगस्ट राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी रुचिरा निलेश गाढवे माझी कविता वृक्षारोपण काळाची गरज सादर करीत आहे. झाडं लावणं हीच खरी सेवा, निसर्गाचं रक्षण आपलाच मेवा. हवा शुद्ध करतात, छाया देतात, पाण्याचे साठे मुळांनी धरतात. हवा शुद्ध करतात, छाया देतात, पाण्याचे साठे मुळांनी धरतात. आज झाडं कमी, धूर वाढतो, प्रदूषणाचा विळखा, जीव गुदमरतो. पाऊस उशिरा, कोरडी धरती, ही संकट आहेत माणसाचीच कृती. पाऊस उशिरा, कोरडी धरती, ही स संकट आहेत माणसाचीच कृती. झाडं तोडतो, डोंगर कोरतो, विकासाच्या नादात निसर्ग गमावतो. पण आता तरी वेळेचं भान ठेवा, एक झाड लावून नवजीवन दे रे देवा. पण आता तरी वेळेचं भान ठेवा, एक झाड लावून नवजीवन दे रे देवा. वृक्षांशिवाय जीवन शून्य ठरेल, सजलेली पृथ्वी ओसाड बनेल. उन्हातून सावली, दुःखातून साथ, झाडं देतात नात्यांना आत्मसात. उन्हातून सावली, दुःखातून साथ, झाडं देतात नात्यांना आत्मसात. चला करूया एक नवा संकल्प, वृक्षारोपण करू सर्वांनी प्रकल्प. प्रत्येक रोपटी नव्या आशा फुलवेल, प्रत्येक रोपटी नव्या आशा फुलवेल, भविष्यात हरित विश्व उभारेल, भविष्यात हरित विश्व उभारेल. धन्यवाद.